So normally breast cancer एक आपण म्हणतो की 40-45च्या नंतर दिसायला येतो आणि वयाच्या 60-65पर्यंत असतो. त्यानंतरही त्याचा इन्सिडन्स कमी आहे, त्या अगोदरही त्याचा इन्सिडन्स कमी आहे. प्रोबेबली कारण हॉर्मोनल चेंजेस जे काय आपण ॲज अ कल्प्रिट म्हणतो breast कँसरसाठी, तर ते चेंजेस डेव्हलप व्हायला तेवढा टाईम लागतो आणि त्यानंतरच हे मलिग्नंट प्रोसेस सुरू होतो. बट फॅमिली हिस्ट्री जर स्ट्रॉंग असते तर त्यांच्यामध्ये कॉन्सेप्ट आहे अर्ली पेनिट्रन्स. याचा अर्थ पुढच्या पिढीला breast cancer जर व्हायचं आहे तर ते जरा लवकर येतो. माझ्याकडे खूप वेळा असे येतात की मुलीला ॲज अ फर्स्ट डायग्नोसिस झाला आणि त्यानंतर किंवा त्याच्या कालावधीमध्येच आईला पण डायग्नोसिस झाला होता. सो आईचं तेव्हा वय असतो 60-65 आणि मुलीचं तेव्हा वय असतो 40-45 किंवा फॅमिली हिस्ट्रीमध्ये खूप वेळा लवकरसुद्धा हे प्रेझेंट करू शकतात. So any proven breast cancer before the age of 40 or a strong family history needs to be aggressively investigated for cancer.